माझ्या डोळ्यांसमोर माशानं बोटीतून माझ्या भावाला समुद्रात ओढलं, मच्छीमाराच्या भावाचा धक्कादायक अनुभव. मासे पकडण्यासाठी जाळं टाकणाऱ्या मच्छीमारालाच माशांनी समुद्रात ओढल्याची एक धक्कादायक घटना घडलेली आहे. जाळ्यात अडकलेल्या माशाला ओढत असताना माशानं जोरात समुद्रात ओढलं, असं प्रत्यक्षदर्शीनं सांगितलेलं आहे. ते बेपत्ता झालेल्या मच्छीमाराबरोबर मासे पकडण्यासाठी गेले होते. दोन जुलै रोजी सकाळी मासेमारीसाठी गेले असताना पुडीमडका किनाऱ्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर ते बेपत्ता झाले. त्यांना शोधण्यासाठी तटरक्षक दलांच्या हेलिकॉप्टरच्या मदतीनं किनाऱ्यावर शोधमोहीम सुरू झाली. बुधवारी सकाळी नऊ वाजता मासे पकडून आल्यानंतर किनाऱ्याकडे परतत असताना कोनम प्रकारचा मासा जाळ्यात अडकला होता. मात्र त्या माशाला ओढण्याइतकं जाळं मजबूत नव्हतं. त्यामुळे यारेयानं लगेच दुसरं जाळं पाण्यात टाकलं आणि या शिंग असलेल्या कोनम माशाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र कोनम माशानं यारेयालाच पाण्यात जोरात ओढलं. त्यानंतर अजूनपर्यंत तो सापडलेला नाही, असंही वासुपल्ली यांनी नमूद केलेलं आहे. पुडीमडका गावातील तीन चार जण दोन जुलै रोजी पहाटे दोन वाजता मासेमारीसाठी निघाले होते. त्यामधले यारय्या आणि कोलरय्या हे दोघे भाऊ होते. किनाऱ्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर मासेमारी करत असताना सकाळी नऊ वाजता ते पहाटे लावलेलं जाळं काढण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की जाळ्यात काहीतरी अडकलंय. वासुपल्ली यल्लाजी यांनी सांगितलं, आम्ही परत येईपर्यंत आमच्या जाळ्यात जवळपास दोनशे किलो वजनाचा कोनम मासा अडकला होता. या एवढ्या मोठ्या माशाला पकडण्यासाठी ते जाळं पुरेसं मजबूत नव्हतं. त्यामुळे लगेचच दोरीचा दुसरा तुकडा आधारासाठी वापरला आणि तो त्या माशाला ओढू लागला. मात्र त्या माशानं यारय्याला जोरात पाण्यात ओढलं. आमच्या डोळ्यादेखत यारय्या पाण्यात पडला. आम्ही अर्धा तासाहून अधिक वेळ त्याला शोधलं, मात्र तो कुठेही सापडला नाही. यारय्या यांचा भाऊ कोलरय्या म्हणतो, माझा भाऊ माझ्या डोळ्यादेखत पाण्यात पडला. नेमकं काय झालं हे मलाही कळलं नाही. आपल्या डोळ्यादेखत मोठा भाऊ गायब झाल्याचं पाहून त्याला खूप धक्का बसलाय. शिवाय काही वेळा कोनम मासा बोटीत असलेल्या लोकांनाही धोका निर्माण करू शकतो. त्यामुळे आम्ही तिथून निघालो. आम्ही परतल्यावर गावकऱ्यांना ही घटना सांगितली. त्यानंतर इतरही लोक तिथे आले. आम्ही संध्याकाळपर्यंत यारय्याचा शोध घेतला, मात्र तो सापडलाच नाही. पुडीमडका किनाऱ्यावरील मच्छीमार यारय्या यांचा शोध घेतला जात आहे. काही जण किनाऱ्याजवळ बोटीतून शोध घेत आहेत, तर काही जण जिथे यारय्या बेपत्ता झाला होता तिथेही शोध घेत आहेत. आसपासच्या गावातील मच्छीमार देखील त्यांच्या घरी पोहोचले. ते देखील यारय्याला शोधण्यासाठी मदत करतायत. माझा मुलगा हाच माझ्या कुटुंबाचा आधार होता. कोरलय्या हा सर्वात लहान आहे. दोन मुली देखील आहेत. आता मी त्यांचा सांभाळ कसा करू, असं कोरलय्याची आई रडत रडत म्हणत होत्या. आम्ही पोलिसांना माहिती दिली आहे. आम्ही तटरक्षक दलाला कळवलं आहे. तीन वर्षांपूर्वी पुडीमडका गावाजवळ एका मच्छीमाराचा माशानं केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाला होता, असं बाबू नायडू यांनी सांगितलं.
अनेक मच्छीमार म्हणतात की शिंग असलेला कोनम मासा हल्ला करतो. या माशाला धारदार चाकूसारखं शिंग असतं. आम्ही जेव्हा कोनम मासा पकडतो तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो, कारण तो खूप जड असतो. मात्र जेव्हा हा मासा हल्ला करतो तेव्हा आमचा जीव जातो. कोमू कोनम हा एक जीवघेणा मासा आहे, असं रामन्ना बाबू म्हणतात. ते मच्छीमार आहेत. ते सांगतात, हॅम्पबॅक व्हेल मासे जाळ्यात सहजपणे सापडत नाहीत. त्यांना पकडण्यात आलं तरी कधीकधी ते जाळं तोडून पळून जातात. हे मासे खूप जड असतात, त्यामुळे आम्ही त्यांना जाळ्यातून वर खेचू शकत नाही. आम्ही जेव्हा त्यांना वर ओढण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते जोरात खाली खेचतात. त्यावेळेस त्यांना हाताळण्यास आमची ताकद पुरेशी नसते आणि आम्ही समुद्रात पडतो. मंजुलता प्राणीशास्त्र विभागाच्या प्राध्यापक. त्या म्हणतात की या माशाला मोठी मागणी आहे. मात्र तो पकडण्याची जोखीम देखील तितकीच मोठी आहे. त्या माशाचं वजन वीस ते अडीचशे किलोपर्यंत असू शकतं. त्यामुळे एकाच वेळी मोठ्या संख्येनं हे मासे पकडले जाऊ शकतात. मात्र जेव्हा या माशांना धोक्याची जाणीव होते तेव्हा ते त्यांच्या धारदार शिंगाने इतर माशांवर किंवा माणसांवर हल्ला करतात. दायन्ना हे विशाखापट्टणमधील बोट मालक आहेत. ते सांगतात, बाजारात कोनम माशांना मोठी मागणी आहे. त्यानंतर शिंग असलेल्या कोनम माशांची बाजारपेठ सर्वात मोठी आहे. या माशाची मोठ्या प्रमाणात निर्यात देखील केली जाते. काही वेळा हे मासे मोठ्या संख्येनं जाळ्यात अडकतात. त्यानंतर या माशांची निर्यात करणाऱ्यांना आम्ही ते विकतो. ते जाळ्यातून न काढता माशाच्या आकारानुसार त्यांची खरेदी करतात. इतकी या माशांना मोठी मागणी आहे. किनाऱ्यापासून जवळपास पंधरा किलोमीटर आत गेल्यानंतर हा शिंग असलेला कोनम मासा सापडतो, असं प्राध्यापक मंजुलता म्हणाल्या.